आज सकाळपासून महाराष्ट्रामध्ये दोन संस्थाने केलेल्या ओपिनियन पोलची खूप चर्चा सुरू झालेली आहे. त्यापैकी एक आहे टाइम्स नाव आणि दुसरा आहे लोकपोल. या दोन्ही संस्थांनी स्वतंत्रपणे महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये आपापल्या पद्धतीनं सर्वे केला आणि दोन्हीही संस्थेनं आपले अंदाज जाहीर केलेले आहेत. टाइम्स नाव या संस्थेने महायुतीला महाराष्ट्राचा कौल जातोय असं म्हटलंय, तर लोकपोलने महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल जातोय असं म्हटलंय. खरं काय आहे किंवा कशा पद्धतीचे हे सर्वे झाले, महाराष्ट्राची आजची नेमकी अवस्था काय आहे, आज महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या तर काय घडेल, या विषयाची चर्चा आजच्या भागामध्ये आपण करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, Ringan सातत्याने ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल किंवा जे जे सर्वे होतात या सर्वेचा सातत्याने अभ्यास करतं याची आपल्याला कल्पना आहे. आणि लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये रिंगणचा जो पोल होता किंवा रिंगणचा जो सर्वे होता तो शंभर टक्के बरोबर ठरल्याचं आपण सर्वांनी पाहिलंय. आजही ते व्हिडिओ उपलब्ध आहेत, कारण तशा पद्धतीची एक अभ्यास करणारी टीम, तशा पद्धतीचं विविध अंगाने अनालिसिस करणारी एक टीम आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि त्या दोन आज जे सर्वे प्रसिद्ध झाले त्या सर्वेविषयी आमच्या टीमला काय वाटतं त्याचा अंदाज घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मुळात काय घडले महाराष्ट्रामध्ये, टाइम्स नाव या संस्थेने किंवा लोकपोल या संस्थेने सुद्धा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना अधिक जागा मिळतील, अधिक म्हणजे सर्वाधिक नाही, पंचेचाळीस पर्यंत जागा मिळतील किंवा पन्नास पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीचे अंदाज व्यक्त केलेले आहेत. आणि या दोन्ही संस्थांचे हे अंदाज एका गृहीतकावर अवलंबून आहेत. आणि ते गृहीतक असं आहे मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील आणि मनोज जरांगे पाटलाचा मराठा समर्थक एकनाथ शिंदेच्या बाजूने जाण्याची शक्यता या दोन्ही संस्थेनं गृहीत धरलेली आहे. आणि एकनाथ शिंदेची जागा अगदी पन्नास पर्यंत हे दोन्ही दोन्ही संस्था घेऊन जात आहेत. आता प्रश्न असा आहे की मनोज जरांगे पाटलांचं जे महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील सातत्याने भारतीय जनता पार्टीवर किंवा devendrafadnavis यांच्यावर हल्ले करत असतात आणि महायुतीमध्ये मनोज जरांगे पाटलांचा वाद एकनाथ शिंदेबरोबर नाही किंवा अजित पवारांबरोबर नाही, तर तो फक्त devendrafadnaviसांच्या बरोबर आहे, अशा प्रकारचं वातावरण मधल्या काळामध्ये निर्माण झालेलं होतं. आणि म्हणून या सर्वे करणाऱ्या दोन्ही संस्थांच्या डोक्यामध्ये असा एक विचार होता, असं एक गृहीतक होतं किंवा असा एक अंदाज होता की महाराष्ट्रातला मराठा समाज जो आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांना मानणारा जो काही फॅक्टर आहे, हा फॅक्टर एकनाथ शिंदेंना सॉफ्ट जाऊ शकतो किंवा त्यांच्या बाजूनं झुकू शकतो किंवा झुकला आहे, अशा पद्धतीचे हे दोन्ही अंदाज महाराष्ट्रामध्ये बाहेर आलेले आहेत. ही गोष्ट खरी आहे का की मनोज जरांगे पाटील किंवा त्यांना मानणारा मराठा समाज हा एकनाथ शिंदेचं समर्थन करतोय का, करणार आहे का? आणि मग त्यांचं वाद जे आहे तो फक्त devendrafadnavis यांच्यावर आहे का, का महायुतीबरोबर त्यांचा वाद आहे? सरकार म्हणून सरकारमधल्या तिन्ही घटक पक्षाचा विरोध मनोज जरांगे पाटील करणार आहेत की केवळ भारतीय जनता पार्टीचा करणार आहेत, अशा पद्धतीचा एक नवा प्रश्न इथं उपस्थित झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन दोन महिने पुन्हा निवडणुकीपर्यंत टिकेल का नाही ह्याची सुद्धा महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे, मराठा आंदोलन, हे आंदोलन मोडून काढण्यासाठी जी ताकद सध्या लावली जाते, उदाहरण फक्त बार्शीचे राजा राऊतांचं आपल्याला मी देतो. असे महाराष्ट्रामधल्या विविध भागामध्ये मराठा आमदार जे की महायुतीचे आमदार मराठा आमदार आहेत, ते मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये आता दंड ठोपटून पुढे येणार आहेत किंवा त्यांना ते थेट चॅलेंज करणार आहेत. शिवाय महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे मराठा आमदार आहेत, हे सर्व मराठा आमदार सुद्धा मनोज जरांगे पाटलांची टीम फोडण्याच्या कामामध्ये आहेत, त्यांच्या समर्थकांमध्ये फूट पडण्याच्या पूर्णपणानं कामाला ते लागलेले आहेत. परवा अमित शहा जेव्हा मुंबईत आले होते तेव्हा सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची चर्चा अमित शहानी केली आणि सांगितलं असं जातं की हे आंदोलन मोडून का काढत नाही, पण मोडून काढा, काही फरक पडत नाही. हे थेटपणे मनोज जरांगे पाटलांच्यावर अशा पद्धतीचे सगळे राजकीय हल्ले करून हे आंदोलन मोडून काढा अशा पद्धतीचा आदेश महायुती सरकारला अमित शहा यांनी सुद्धा दिल्याच्या बातम्या किंवा तशा पद्धतीची कुजबूज आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामधला मराठा समाज किंवा मनोज जरांगे पाटील हे महायुतीतल्या एकनाथ शिंदेच्या बाजूनं आहेत असं गृहीत धरून ह्या दोन्ही संस्थांनी आपापले सर्वे प्रसिद्ध केलेले आहेत. टाइम्स नाऊला असं वाटतंय की महायुती <clears throat> महाराष्ट्रामधली दहा पाच चार पाच जागेनं तरी पुढे राहील आणि महायुती सरकार पुन्हा स्थापन होईल. तर लोकपोलला वाटतंय एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा महाविकास आघाडी लढवे जिंकेल आणि महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल. परंतु अजून निवडणुकीला दोन महिन्याचा पूर्णपणे अवधी असल्याचं आपण सगळेजण पाहतोय. दोन महिन्यामध्ये अजून राजकारणामध्ये अनेक गमती जमती होणार आहेत, अनेक नवे समीकरणं पुढे येणार आहेत आणि मनोज जरांगे पाटलांची भूमिका अजून ठरायची आहे. मनोज जरांगे पाटलांची भूमिका ठरण्याच्या अगोदर आपण कुठलेही पोल केले तर ते सगळेच फेल ठरणार आहेत. ज्या तारखेला मनोज जरांगे पाटील आपली अंतिम भूमिका जाहीर करतील, त्यांच्या भाषेमध्ये लढायचंय का पाडायचंय, ते काय करणार आहेत ते त्यांना माहिती आहे. ते लढले तर महाराष्ट्राचं समीकरण वेगळं असेल, पाडायचं ठरवलं तर महाराष्ट्राचं समीकरण वेगळं असेल. या या वाक्याचा, विधानाचा अर्थ एवढा आहे की आजही devendrafadnaviसांनी, भारतीय जनता पार्टीने मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला मोडून काढण्यासाठी कितीही ताकद लावली तरी सुद्धा मला स्वतःला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील ज्या निस्वार्थ भावनेने मराठा समाजासाठी ही लढाई लढत आहेत, त्या पाठीमागं महाराष्ट्रातला किमान साठ ते पासष्ट टक्के मतदार मराठा समाज उभा टाकेल. तीस पस्तीस टक्के हे विविध आमदारांच्या पाठीमागे लोक जाऊ शकतात, परंतु आजही महाराष्ट्रामध्ये साठ टक्के एवढा मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूनं किंवा त्यांच्या विचारावर किंवा त्यांच्या आदेशावर भविष्यामध्ये काम करू शकतो. आणि राजकारणामध्ये त्यांचा जो काही आदेश उद्या येणार आहे, लढायचंय का पाडायचंय, त्यावर त्यांचा हा जो समाज आहे, मराठा समाज, हा साठ पासष्ट टक्के जो समाज आहे, हा पा साठ पासष्ट टक्के समाज निर्णायक भूमिका बजावणार आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूला असलेले लोकसभेतले मतदार कायम आहेत. महाविकास आघाडीच्या बाजूला लोकसभेच्या काळातले जे मतदार होते, म्हणजे जे फॅक्टर होते मराठा, मुस्लिम आणि दलित, तो फॅक्टर आजही तिथे कायम आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जागा वाटप आणि जागा वाटपामध्ये होत असलेली गडबड आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीतले लोक आता भारतीय जनता पार्टीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारच्याकडे जात आहेत. जवळपास सोळा चेहरे महाराष्ट्रामधले असे आहेत आज तारखेचे की ते आता भारतीय जनता पार्टीला रामराम टोकून ते आता शरद पवारांच्या दिशेने त्यांचा प्रवास सुरू झाल्यापैकी चार तीन चार लोकांनी तसं अधिकृत घोषित केले, बाकी त्यांची प्रक्रिया सुरू आहे. हे पंधरा सोळा जरी असले तर हे ताकदवान नेते आहेत, हे अनेक जिल्ह्यांवर प्रभाव टाकणारे हे सगळे नेते आहेत आणि ह्या सगळ्या नेत्यांचा आता इन्कमिंग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा लाडकी बहीण योजना आली तेव्हा लाडक्या बहीण योजनेमुळे महायुतीचा फार मोठा फायदा होईल असा जो अंदाज बांधला जातोय महाराष्ट्रामध्ये सध्या, हा अंदाज दोन महिन्यानंतर टिकणार नाही. कारण आज सध्या सध्या नवीन वातावरण आहे, एक दोन हप्ते पडलेले आहेत, हप्ते अजूनही पडतील, निवडणुकी पर्यंत आणखीन दोन हप्ते पडतील, तीन हप्ते पडतील सुद्धा. परंतु महाराष्ट्रातल्या महिलाचा जो आपण विचार केला किंवा त्यांच्या मानसिकतेचा आपण जेव्हा आपण विचार केला तेव्हा त्या महिला हा घरातल्या परिवाराच्या विचाराशिवाय बाहेर जात नाहीत किंवा परिवाराच्या विचाराशिवाय मतदान स्वतंत्रपणे करत नाहीत. ही आत्तापर्यंतची म्हणजे स्वातंत्र्याच्या इतिहासामधली जेवढ्या काही निवडणुका आजपर्यंतच्या काळामध्ये झाला त्या सगळा इतिहास, सगळ्या निवडणुकांचा इतिहास हे सांगतो की घरातल्या महिला, मग त्या पदवीधर असोत, मग त्या किंवा घरकाम करणाऱ्या महिला असोत, त्या सगळ्या आपल्या कुटुंबाचा काय विचार आहे, कुटुंबाची राजकीय भूमिका काय आहे, कुटुंब कुणाच्या बाजूला मतदान करायला जात आहे, यावर या महिला आपला निर्णय घेत असतात. आणि महाराष्ट्रातला शेतकरी पूर्णपणे आता मोडून पडलेला आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये असलेल्या सोयाबीन आणि कापसाला अजिबात बाजारामध्ये भाव नाही. शेतकरी प्रचंड चिडलेला आहे. नगदी पीक शेतकऱ्यांच्या हातात चांगल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात येत आहे, परंतु बाजार मात्र पूर्णपणे आता कोलमडून पडलाय. शेतकऱ्याच्या सोयाबीनला दहा हजार रुपये भाव जर मिळाला नाही किंवा हाच जर भाव कायम राहिला, तो सहा सात आठ हजाराच्या आसपास गेला नाही तर लाडकी बहीण योजनेचा फायदा सरकारला होणार नाही. कारण महाराष्ट्रातले शेतकरी कुटुंब जे आहे, त्या शेतकरी कुटुंबांची जी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे ही शेतकरी कुटुंबांची संख्या चोपन्न पंचावन्न टक्के महाराष्ट्रामध्ये ही संख्या आहे. भले शहरी मतदार, आणि शहरी मतदार जे होते हे पूर्वीही भाजपच्याच बाजूला होते, लोकसभेत भाजपच्या बाजूला होते, त्या अगोदरच्या निवडणुकात मत सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या बाजूला होते. आजही ते भाजप सोडतील असं मला वाटत नाही आणि त्यांच्याच बळावर भाजपच्या पन्नास जागा निश्चितपणे महाराष्ट्रात येत आहेत या शहरी मतदारांच्या. परंतु शेतकरी पूर्णपणे राज्य सरकारच्या विरोधामध्ये आहे, शेतकरी कुटुंब आहेत. बेरोजगारीचा फार मोठा फटका राज्य सरकारला महाराष्ट्रामध्ये बसणार आहे. असे विविध फॅक्टर जेव्हा दोन महिन्यामध्ये आणखीन पुढे येतील तेव्हा महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधला जो मतांचा फरक आपल्याला बघायला मिळेल, हा फरक खूप चमत्कारिक असेल, म्हणजे चार पाच टक्क्यामध्ये फरक पडलेला आपल्याला बघायला सुद्धा मिळू शकतो. परंतु मनोज जरांगे पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूला आहेत असं गृहीत धरून या दोन्ही संस्थांनी केलेला जो सर्वे आहे या सर्वेवर शंभर टक्के विश्वास ठेवायचा का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. टाइम्स नाव या संस्थेने मात्र शंभर टक्के मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातला मराठा समाज हा एकनाथ शिंदे यांच्या बाजूला आहे असं गृहीत धरून सारी गणितं मांडल्याचं दिसतंय. लोकपोलनं असं फारसं केल्याचं दिसत नाही. लोकपोलनं फक्त मराठवाड्यापुरता मनोज जरांगे पाटील फॅक्टरी चालेल असं गृहीतक डोक्यात धरून हा सगळा पोल त्यांनी केल्याचा आपल्याला दिसून येतोय. असं जरी असलं, एक संस्था सांगते महायुतीला दीड टक्के मतं जास्त मिळत आहेत आणि त्यांचे दहा बारा आमदार अधिक निवडून येत आहेत, त्यामुळे महायुती पुन्हा सत्तेवर येईल असं टाइम्स नाव सांगताय, तर लोकपोल सांगतंय महाविकास आघाडी सत्तेवर येईल. नेमकं महाराष्ट्रामध्ये काय घडणार आहे या विषयावर Ringan स्वतंत्रपणे आपली भूमिका सुद्धा मांडतं. पहिल्यांदा या सगळ्या गोष्टीचा अंदाज तुमच्या समोर ठेवतं आणि नंतर रिंगणची भूमिका आपल्यासमोर अत्यंत लवकर महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा पोल घेऊन येतोय. त्यासाठी तुम्ही पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.